Prenix, Prenix.
आदमी अपने काम से पहचाना जाता है, नाम से नहीं.
गेम गेम कैसी शेम नेम का ये कहना है. गेम गेम कैसी शेम नेम.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creationवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला थंबनेल बघून समजला असेल, आजचा व्हिडिओ आपण VN वरती बनवलेला आहे आणि VN कोडचा यूज करून बनवलेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेलाच आहे, सर्वांनी व्हिडिओ लाईक करून घ्यायचं आहे. तर चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Harshad Creation YouTube चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण जे काही vn code use केलेला आहे तर मित्रांनो ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही जो काही vn code आहे ते डाउनलोड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो, जो काही आपलं VN application आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता VN ॲप्लिकेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. वरी तुम्हाला नाव बघायला भेटत असेल your projects, त्याच्या साईडला तुम्हाला एक स्कॅनर बघायला भेटत असेल मित्रांनो, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर जो काय आता स्कॅनर ओपन होऊन जाईल, तुम्हाला वरी गॅलरीचा ऑप्शन बघायला भेटत असेल, त्या गॅलरीवरती टच करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, गॅलरीवरती आल्याच्या नंतर मी जो काय तुम्हाला स्कॅनर दिलेला आहे, म्हणजे जो काही VN कोडचा स्कॅनर दिलेला आहे ते तुम्हाला इथे टेलिग्रामवरती दिलेलं आहे, ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर स्कॅनर तुमच्या असं ॲड झाल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे आपला जो काही व्हिडिओ आहे दिसून येणार आहे. खाली यूज टेम्पलेटचा ऑप्शन आहे, त्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता यूज टेम्पलेटवरती टच केल्याच्यानंतर इथून पुढे जो काय तुमचा इमेज असेल, जो काय तुम्हाला ज्या इमेजचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तो इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. इथं मी एक्झाम्पल म्हणून कुठलाही एक इमेज ॲड करून घेतो. तर मित्रांनो, मी हा जो काही इमेज ॲड करून घेतो आणि रिप्लेसवरती टच करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो काही इमेज आहे खाली ॲड झालेला आहे, खाली पुन्हा नेक्स्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपला जो काही व्हिडिओ तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसून येणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथे प्ले करून पण बघू शकताय. तर मित्रांनो, आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे, त्याला काही चेंज करायची गरज नाही आहे. इमेज थोडा खालीवर झाला असेल तर डबल इमेजवरती टच करून तिथं वर इमेज डबल टच करायचं आहे. क्रॉपमध्ये जाऊन तुम्हाला जसा हवा तसा इमेज सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे, वरी शेअरचा ऑप्शन आहे, त्यावरती टच करायचं आहे आणि बघू शकता ह्याची जी काय ऑपॅसिटी आहे तुम्हाला 180p ठेवायची आहे आणि FPS याला 60 करू शकताय. जसं हवं तसं तुमच्या मोबाईलनुसार हे सेट होऊन जाईल. तर मित्रांनो, खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकं सुद्धा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. तर मित्रांनो, आपले 500 सबस्क्रायबर पूर्णपणे खूप खूप जवळ आलेले आहेत, तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.